बटेंगे तो कटेंगे हा नारा जातीच्या आणि धर्माच्या आधारावर असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी केली. सुजात आंबेडकर हे प्रचारासाठी नांदेडला आले होते. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी ही टीका केली. बटेंगे तो कटेंगे नारा देणारे योगी आदित्यनाथ आणि भाजप उमेदवारावर निवडणूक विभागाने तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी सुजात आंबेडकर यांनी यावेळी केली. बटेंगे तो कटेंगे विरुद्ध जुडेंगे तो जितेंगे असा आमचा नारा असल्याचं आंबेडकर यांनी यावेळी म्हणाले. दरम्यान, नांदेडमध्ये वंचित उमेदवारावर प्रस्थापिताकडून हल्ला केला जात असल्याचा आरोप आंबेडकर यांनी यावेळी केला.
अतिशय चुकीचा नारा आहे. धर्माच्या आधारावरती, जातीच्या आधारावरती दिलेला नारा आहे आणि हा निवडणुकीमध्ये नारा वापरला कामा नये असं माझं ठाम मत आहे. आम्ही ह्या नाऱ्याचा ठामपणे विरोध केला आहे. पण माझं इलेक्शन कमिशनला नुसताच एवढा प्रश्न आहे की तुम्ही घाबरताय का? हा खरं खरं आक्षेपार्ह नारा आहे आणि तुम्ही याच्यावरती तातडीने ॲक्शन घेतली पाहिजे. योगी आदित्यनाथ असतील, भाजप असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते, उमेदवार असतील, जे हे नारा वापरतात त्यांच्यावरती स्ट्रिक्ट कारवाई करून तातडीने ॲक्शन घेतली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसेल की इकडे तमाम वंचित, OBC असतील, बहुजन असतील, दलित, मुसलमान, आदिवासी, भटके विमुक्त, तमाम वंचित एकत्र येऊन आज बटेंगे तो कटेंगेच्या नाराच्या विरुद्ध जुडेंगे तो जितेंगेचा नारा देताना दिसतात.